राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरोच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये देशात चोवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रेल्वे अपघातांमध्ये एकवीस हजार आठशे तीन लोकांचा मृत्यू झाला. यापैकी सर्वाधिक बळी हे महाराष्ट्र आणि त्याखालोखाल उत्तर प्रदेशमधील आहेत. या अपघातांपैकी छप्पन्न चालकांच्या चुकीमुळे तर त्रेचाळीस अपघात हे खराब रचना, ट्रॅकमधील बिघाड, पूल किंवा बोगदा कोसळणे यांसारख्या यांत्रिक दोषांमुळे झाले. सिग्नलचे पालन न करणे, वेग वाढवणे आणि नियमांचे उल्लंघन यांसारख्या मानवी चुका हे सर्वात सामान्य कारण आहे. शिवाय रेल्वे ट्रॅक, पूल आणि सिग्नल सिस्टम जुन्या तंत्रज्ञानावर आधारित आहेत आणि अनेकदा अपुरी देखभाल किंवा नैसर्गिक कारणांमुळे बिघाड होतात, ज्यामुळे अपघातांचा धोका वाढतो. तांत्रिक बिघाड आणि उपकरणांबद्दल सिग्नल सिस्टीममधील तांत्रिक बिघाड किंवा इतर उपकरणांमध्ये बिघाड देखील अपघातांना कारणीभूत ठरतो. रेल्वे मार्गांवर गाड्यांची जास्त संख्या देखील गर्दी वाढवते, ज्यामुळे अपघातांचा धोका आणखी वाढतो. या व्यतिरिक्त चक्रीवादळे, पूर आणि तापमानातील चढउतारांमुळे ट्रॅक आकुंचन किंवा विस्तारामुळे अपघात होऊ शकतात. देशातील सर्वात मोठा रेल्वे अपघात एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये बिहारमध्ये घडला होता, जेव्हा बागमती नदीवरील पूर ओलांडताना एका वादळाने ट्रेन रुळावरून घसरली होती. अशा वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे प्रवाशांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि भारतीय रेल्वेच्या सुरक्षा व्यवस्थेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होते.